की महापारेषणने एक भरती जी काढली होती 8 वेगवेगळ्या पदांची, ती भरती पूर्ण रद्द केलेली आहे. तर त्या परीक्षा विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर झाल्याच पाहिजेत.
एक एक वर्ष झालं फॉर्म भरून तरी पण पेपर होत नाहीत.
2017 पासून अभ्यास करतोय आणि आमच्या रखडलेल्या MSCB म्हणजेच पारेषण आणि वितरण या परीक्षांसंदर्भात आज आम्ही मोर्चा काढला होता.
की बाहेरचे पण येऊन याच्यात परीक्षा देत आहे, मग आम्ही महाराष्ट्राचे त्या लायकीचे नाही आहो का?
एक एक वर्ष झालं फॉर्म भरून तरी पण पेपर होत नाहीत. एक एक महिना पेपरची तारीख वाढवतात समोर समोर. फॉर्म भरायला पेपर होत नाहीत, काय नाही. त्याच्यानंतर आमचे मेन मुद्दे आहेत, एक नंबर डोमिसाईल. महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांसाठी डोमिसाईल कंपल्सरी असलं पाहिजे, कारण बाहेरचे विद्यार्थी येऊन इथं पेपर भरतात, फॉर्म भरतात आणि इथला कट ऑफ बिनकामी वाढून ठेवतात. आणि त्याच्यामुळे ओपनच्या कॅटेगरीवर पुन्हा 4 वेळा पेपर पुढे पुढे गेला आहे.
किती वेळा परीक्षा रद्द झाली तुमची आतापर्यंत?
आणि आता एका मुलाने आत्महत्या पण केलेली आहे नांदेडच्या, त्याच्या पण घरच्यांना काहीतरी मदत म्हणून ह्या शासनाने दिली पाहिजे. आणि गेटची एक सक्ती आहे, ते जे 100% पहिल्यांदा गेट घेणार होते, नंतर 10%वर आलं, ते 10% सुद्धा सगळं कॅन्सल केलं पाहिजे. आणि महाराष्ट्र डोमिसाईलचा एक मुद्दा आणि पेपर लवकरात लवकर, कारण आता जर आचारसंहिता जर लागल्या तर पुन्हा हे पेपर 2025 मध्ये जातील आणि पुन्हा विद्यार्थ्यांचे एक वर्ष वाया जाईल. त्याच्यासाठी लवकरात लवकर पेपर झाले पाहिजे आणि आचारसंहितेच्या अगोदरच झाले पाहिजे.
2017 पासून अभ्यास करतोय आणि आमच्या रखडलेल्या MSCB म्हणजेच पारेषण आणि वितरण या परीक्षांसंदर्भात आज आम्ही मोर्चा काढला होता. या मोर्चाद्वारे MSCB circle office Chhatrapati Sambhajinagar इथले JMD साहेबांना आणि त्याच्यानंतर आयुक्तालय, मराठवाडा आयुक्तालय इथे आम्ही निवेदन दिलंय. आता आमच्या मागण्या ज्या आहेत त्याच्यातल्या ज्या ठराविक मागण्या आहेत की डोमासाईल कंपल्सरी अनिवार्य असावे, त्याच्यासोबत गेट सक्ती रद्द करावी, 3 वर्षाचं कंत्राटी बंद करावं, अशा छोट्या मोठ्या आमच्या बऱ्याच मागण्या आहेत. आणि ही जाहिरात वाढून यावी, काही प्रवर्गांना जागा नाही आहेत, या जागा लवकरात लवकर काढाव्या, भरती अजून जास्त जागा काढण्यात यावा, कारण की टक्केवारी बघितलं तर जागा खूप कमी प्रमाणात काढण्यात येते. या संदर्भात आम्ही त्यांना निवेदनं दिलेत, पण आमची अशी इच्छा आहे की त्यांनी पर्सनली वैयक्तिक याच्यात लक्ष घालून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आमचा मुद्दा मार्गी लावावा, जेणेकरून आम्हाला अजून कोणते प्रयत्न करावे लागतील नाहीत.
मी अमरावतीवरची आहे. आमच्या काही मागण्या होत्या का जे महापारेषण आणि महाडिस्कॉमच्या ज्या आहेत परीक्षांबद्दल, आमची महाट्रान्सकोची तर परीक्षा रद्दच केलेली आहे, पण डिस्कॉमचेही आलेले होते अर्ज, त्याची तारीख 20 जून आज लास्ट डेट होती, पण त्याचंही आम्हाला आता भीती वाटत आहे काय होत आहे म्हणून त्याच्यासाठी आम्ही मोर्चा काढला. त्यात काही आमचे मुद्दे होते की जसं डोमेसियल कंपल्सरी करावं, की बाहेरचे पण येऊन याच्यात परीक्षा देत आहे, मग आम्ही महाराष्ट्राचे त्या लायकीचे नाही आहो का, असं आम्हाला वाटते. आणि गेट हे एमटेक्सवाल्यांसाठी असते, मग आमच्यासाठी का, असा आमचा दुसरा मुद्दा आहे. आणि तिसरा आहे ITIचं कंत्राटी पद्धत, ते कॅन्सल करून म्हणजे पहिलेपासून चालू करावं असं आम्हाला वाटते, कायमस्वरूपी ठेवावं.
कायमस्वरूपी
हजारोच्या संख्येनं तुम्ही इथं जमलेला आहात, सगळीकडे असंतोषाचं वातावरण आहे.
हां, हो.
विद्यार्थ्यांना आता मेसेज काय राहील तुमचं?
आता आमचा असा मॅसेज राहील, आम्ही इथपर्यंत आलेलं आहे, आमचं निवेदन त्यांनी घेतलेलं आहे, पण आम्हाला अजूनही असं वाटते की त्यांनी सविस्तर त्यांना अजून कळवावं, वाचून दाखवावं की आमचे काय मुद्दे आहे, काय म्हणणं आहे आमचं, आणि याच्यावर लवकरात लवकर निष्कर्ष काढावा.
आज हजारोच्या संख्येने विद्यार्थ्यांचा मोर्चा महावितरण ऑफिसच्या समोर आलेला आहे. नेमक्या मागण्या काय आहेत आणि हे वेळ का आली, थेट त्यांना विचारूयात. सर, नेमकी
सर्वप्रथम एक गोष्ट अशी आहे, एवढा विद्यार्थ्यांमध्ये संतोष जो दिसत आहे, टेक्निकलच्या परीक्षा असून सुद्धा हजारोच्या संख्येने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थी या ठिकाणी यासाठी आलेले आहेत की महापारेषणने एक भरती जी काढली होती 8 वेगवेगळ्या पदांची, ती भरती पूर्ण रद्द केलेली आहे. तर त्या परीक्षा विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर झाल्याच पाहिजेत. आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात असं कधीच झालेलं नाही, ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्या सुद्धा रद्द झाल्या आहेत आणि ज्या उर्वरित परीक्षा आहे त्या सुद्धा रद्द झालेल्या आहेत.
आता नेमकी
तर हा एक मुद्दा आहे सगळ्यात महत्त्वाचा. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ह्या सगळ्या परीक्षा झाल्या पाहिजेत, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे, महावितरणने एक भरती काढलेली आहे आणि त्या भरतीमध्ये गेटची सक्ती जी केलेली आहे ती गेटची सक्ती रद्द केली पाहिजे. दुसरा जो मुद्दा आहे, ITIच्या विद्यार्थ्यांसाठी जो कंत्राटी 3 वर्षाचा मुद्दा आहे त्याला कंत्राटी न ठेवता तो कायमस्वरूपीमध्ये भरला गेला पाहिजे विद्यार्थी. तिसरा मुद्दा आहे की याची फॉर्म भरण्याची तारीख पे तारीख, तारीख पे तारीख चालू आहे. ज्या परीक्षा फेब्रुवारी मार्च 2024 ला होणार होत्या त्या परीक्षा अजूनही झालेल्या नाहीत. जून, आज 20 जूनला आपण बोलतोय, तर या परीक्षा सुद्धा 1.25 लाख ते 1.5 लाख विद्यार्थी जवळपास पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे फॉर्म भरलेले आहेत.
किती विद्यार्थ्यांना फटका बसला या? पूर्ण महाराष्ट्र किती वेळा रद्द झाली भरती?
असे सर्व ही रद्द झाली महापारेषणची एक वेळाच, पण सगळ्या पोस्टची झालेली रद्द, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे की महावितरणची जी परीक्षेचे फॉर्म भरण्याची तारीख आहे ती तारीख पे तारीख, तारीख पे तारीख महिन्याने महिना वाढत आहे.
आता मागणी काय आहे सरकार?
मागणी आहे महावितरण महापारेषणच्या लवकरात लवकर परीक्षा झाल्या पाहिजेत, ही पहिली मागणी. आणि दुसरी मागणी आहे, महाजनकोमध्ये ज्या रिक्त पदं आहेत आणि महावितरणमध्ये उर्वरित रिक्त पदं लवकरात लवकर भरले पाहिजेत.
आपलं नाव सांगा.
SAHADEV KENDRE.
मी अनवर आलम नूर जाफर, छत्रपती संभाजीनगर.